नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता दिवाळीपर्यंत 100% संपणार आहे या ठिकाणी उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, ज्या अपडेट अनुसार आता दिवाळीपर्यंत 100% संपणार आहे या ठिकाणी उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा. पण जर दिवाळीपर्यंत उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा 100% संपला तर मग याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग इथून दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं या ठिकाणी राहू शकतो. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास आवडला तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता दिवाळीपर्यंत 100% संपणार आहे देशात उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा. पण जर दिवाळीपर्यंत उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपला तर याचा मग भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि जो खरीपचा कांदा आहे त्याच्या उत्पादनाचा नक्की अंदाज काय, हे सगळं आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी बाजारभावाबाबतीत अत्यंत महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना कांद्याचे बाजारभाव हे कोसळताना दिसले. जो कांद्याचा बाजारभाव आहे सध्या तो आपल्याला 1100-1200 रुपये प्रति क्विंटल दिसतोय. आणि मुख्य गोष्ट एक लक्षात घ्या की जी नवीन आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचली त्यानुसार उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा जो आहे तो अत्यंत कमी आहे.
आणि जर नेपाळची कांदा खरेदी ही पुढील 2-3 दिवसात आणि बांगलादेशची कांदा खरेदी जर पुढच्या आठवड्याभरात मोठ्या प्रमाणात सुरू झाली तर हा कांदा दिवाळीच्या अगोदरच संपण्याची शक्यता आहे. पण आपण असंही मानलं की बा चला फार फार तर दिवाळीपर्यंत हा कांदा राहू शकतो, त्यानंतर कांदा अजिबात शिल्लक राहणार नाही. कारण एकीकडे कांद्याचं वजन प्रचंड प्रमाणात घटायले, दुसरीकडे त्याला काजळी लागायली, कोंब फुटायले. तर आणि महत्त्वाची गोष्ट काय, एक गोष्ट लक्षात ठेवा की आणखीन म्हणावा तसा उठाव काय कांद्याच्या बाजारभावाला आलेला नाही आहे. आणि यामुळे सुद्धा जो काही कांदा आहे उन्हाळी तर तो खूप मोठ्या प्रमाणात मागच्या 2-3 दिवसात विकल्या सुद्धा जात आहे. आणि यामुळं असं मानलं जात आहे की उन्हाळी कांदा हा दिवाळीपर्यंत 100% संपू शकतो. असं जर घडलं तर याचा परिणाम कसा होईल तर तुम्हाला सांगतो, खरीप कांदा लागवड यंदा कमी आहे. सुरुवातीपासून अनंत अडचणी आलेल्या आहेत आणि सध्याच्या कंडिशनला परतीच्या पावसाने थैमानसुद्धा घातले. आणि या जर गोष्टीचा विचार केला तर खरीप कांदा उत्पादन नक्की किती होतं याबद्दल आजच्या कंडिशनला कुणीही वक्तव्य करू शकत नाही. एवढं मात्र सांगू शकतं की आपल्या अपेक्षेपेक्षा बराच कमी कांदा हा खरीपचा होणार आहे. यामुळे भविष्यातील परिस्थिती बघितलं तर उन्हाळी कांदा संपत येत आहे, तो दिवाळीपर्यंत संपेल. बांगलादेशची कांदा खरेदी, नेपाळची कांदा खरेदी आणि भविष्यातील खरीपातील कांदा उत्पादनातील घट व देशातील कांदा मागणी या सर्व कारणांमुळे आपल्याला कांदा बाजारभाव हा इथून पुढे सुधारताना दिसू शकतो आणि दिवाळीपर्यंत कांदा भाव 2500च्या आसपास पोहोचण्याची दाट शक्यता आहे. यामुळे लक्षात घ्या की उन्हाळी कांदा जास्त शिल्लक नाही. राहता राहिला प्रश्न विक्रीचा तर जास्त वाट बघायची नाही. आपल्याला जर कांद्याचा बाजारभाव हा 1800 ते 2000च्या आसपास मिळाला तिथून पुढे टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपला होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हाच व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.